नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे. आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 19 जानेवारी 2024 रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा हा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, फुल जबरदस्त क्वालिटीचे बैल आलेले आहे. पूर्ण व्हिडिओ एकच नंबर बनलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो, आपण दादा भाऊ बोराडे यांच्या दावणीवर आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता, ही संपूर्ण दावण दिलेली आहे मित्रांनो, पूर्ण वासरं दिलेले आहे त्यांनी. बघा मित्रांनो, जोड्या बघा.
ये बा, ही जोडी या भाऊन त्यांना दिली या.
हो जरा इथं.
जोडी कशी दाताला?
चार चार जाती आहे.
हो पाटील इथं. थांबा हो, नानाचा काढी, नानाचा काढी, नाना थांब.
ये इकडे. या, पुढे येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या इकडे.
बघा मित्रांनो,
अहो त्यांनी बी जोडी
पूर्ण दावणचे दावण दिलेली भावने.
त्याला येऊ द्या ना. माझं माहिती पहिलं जोडी पळती हे गॅस मोकळलेलं. बाजू आहे म्हणे. मग पाया. हो.
नाना इथे उभा राहतो तुम्ही.
दादा भाऊ, ही जोडी कशी दाताला?
जोडी चार चार जाते भाऊ.
हा
त्यांचे बैल घेऊन 55,000 रुपये घेतले.
हा,
त्यांची जोडी धरली आपण 80,000 रुपयाला.
80,000 त्यांची जोडी धरली आपण.
हा, त्यांची जोडी पलट्याची धरले, पेमेंट सगळं रोकडा आहे त्यांचं वालं.
रोकडा आहे त्यांचा.
हा, झुकून बी दाखवलं त्यांना गाडीला, काही टेन्शन नाही.
दादा आपण घेतली का? हा दादा, नाव सांगा आपलं.
विजयजी भाऊ.
विजयजी भाऊ सोनवणे. कोण गावचे आपण?
वारशी.
बार्शी वारशी,
वारशी. तुमच्या गावा येतं सांगा देवळाचं.
देवळा तालुका, देवळा तालुक्यात.
देवळा तालुका, देवळा तालुक्याचे.
देवळाचे.
जोडी कितीला घेतली आपण?
1,20,000.
1,20,000 रुपयाला
हा, 1,25,000 20 त्यांची बैल पलटा घेतलेला.
पलटा घेतले का?
31 कर भो, 31च कर.
असं आहे का? एकदम हिशोबात दिलेली आहे बैल, एकच नंबर.
हा, ये या भाऊला दे, या.
ही जोडी दिली का अजून?
हा, या भाऊला दिली.
दादा, आपलं नाव सांगा.
आनंदा शंकर पाटील.
आनंदा शंकर पाटील.
हा.
कोण गावचे आपण भाऊ?
81,000 रुपयाला दिले त्या भाऊला.
इंदू आट्टी.
किती दिले? किती दिले भाऊ?
81,000.
81,000ला आपण घेतले. कोण गावचे आपण?
हा, इंदू आट्टी.
इंदवा हट्टीचे, साखरे तालुका.
साक्री तालुका.
हा,
एकच नंबर. दाताला कसे?
सहा सहा जाती भाऊ.
सहा सहा दाती. किती दिले बोलले?
81.
81,000 रुपये.
हा, एकटा स्पेशल दिला यांना.
हा एकटा स्पेशल घेतला का आपण?
हा, 54,000ला दिला त्यांना.
54,000 रुपयाला हा दिला. दाताला कसा आहे?
4 तास.
चार दात आहे का? दादा, नाव सांगा आपलं.
सदानंद पाटील.
सदानंद पाटील. कोण गावचे आपण?
तालुका दर्यापूर, मुक्काम पोस्ट सांगळूद.
हा हा, सांगळूचे.
सांगळूद, तालुका दर्यापूर.
54,000ला घेतला का?
54,000.
एकच नंबर आहे. कशासाठी? कामासाठी घेतला का?
खेळासाठी.
खेळासाठी घेतला का?
हो.
शर्यतीसाठी दिला का?
जरा किती करा.
एकच नंबर जोड्या दिलेले आहे. हा, ही जोडी कोणी घेतली?
ही जोडी 65,000ला दिली आहे.
हा
त्यांचा मालक बाहेर गेलाय चहा पाणी करायला.
हा हा,
हा,
65,000ला जोडी दिली.
हा, ही व्यापाऱ्याला दिली, ते देवळा तालुक्यातल्या व्यापाऱ्यांना दिली.
हा, ही व्यापाऱ्याला दिली. हा,
हा, ही 71,000 रुपयाला दिली.
ही 71,000 रुपयाला देवळाच्या व्यापाऱ्याला दिली, देवळा तालुका.
हो. हा हा, पेशल आहे भाऊ, त्यांना दिला 35,000 रुपयाला.
या भाऊला दिला का?
हा हा, 35ला दिला.
35,000 रुपयाला या भाऊला दिला.
हा,
दाताला कसा आहे तो?
तो चार दाती.
चार दाती का?
हा
एकच घेतला का?
हा, एकच दिला आणि ती जोडी पण त्यांनी घेतली, एका गाडीत चालले ते तीन बैल.
ही जोडी पण त्यांनी घेतली का?
हा हो,
एकाच गाडीत चालली. दादा नाव सांगा आपलं.
सचिन संतोष पद्मोर, राहणार
सचिन भाऊ. हा, हिंदू आटीचे. ही जोडी हो
ती जोडी दिली, यांचा मालक बी बाहेर गेला आहे. हा, ही 77,000 रुपयाला दिली.
77,000 रुपयाला जोडी दिली.
हो,
पूर्ण बैल किती दिले मग हे?
14 बैल दिले भाऊ आपण.
14 बैल दिले.
हो,
आज नादच केलाय पण थाप नाही मारते का आज?
नाही तापणे मारायचं थोडं, कसं आहे वेगळं वातावरण आहे आजचं थोडंसं, ते आमच्या समाजाच्या माणसाचं थोडं हे झालंय ना, त्याच्यामुळे तापा मी पण मारायचं.
बरोबर बरोबर आहे, वारले कोणी.
मागून काढून घ्यायचं.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे जोडे आहे. पूर्ण जोड्या जोड्या दिलेल्या आहे मित्रांनो. पूर्ण सौदे झालेले आहे. दादा भाऊने नादच केलाय आज, काही कारणामुळे थाप नाही मारत ते. त्यांचं कोणी नातेवाईक वारलेलं आहे ना, त्यामुळे. जोड्या बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीचे आहे. बघा मित्रांनो धावण बघा मित्रांनो. दादा भाऊ आपला संपर्क सांगा, नाव,
नाव दादा बोराडे, 9284152280.
मोबाईल नंबर. 9284152280 यांचा नंबर आहे, याच्यावर संपर्क करू शकता. पूर्ण दावणीला माल किती होता आज?
माल 16 वासरं होते, 4 राहिले आणि 2 पलटी ज्यांची येत आहे, म्हणजे 14 दिले, 2च्या जागी 2 येणार आहे वापस.
हा, 4 राहिले. हा, पलटीचे बरोबर.
हा,
एकच नंबर दावण आहे. हा, फोटो काढतो आपण. भावडू भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भावडू किती जोड्या दिल्या आज?
आज दिल्या ना, चार जोड्या दिल्या ना.
4 जोड्या दिलेल्या आहे का? दावणी किती बैल होते आज?
आज सगळे 10 बैल होते.
10 बैल होते. आता या 4 जोड्या दिलेल्या आहे.
दिले.
दादा नाव सांगा आपलं.
भूषण वाल्मिक वाघ.
भूषण वाघ. कोण गावचे आपण?
बडगाव.
भडगावचे आहे का? जोडी काय भावात घेतली?
1,11,000ला घेतला.
1,11,000ला आपल्या भावडू भाऊकून घेतली.
चार दात सहा दात आहे. चार दात सहा दात, पूर्ण बोली गाडी वखराची.
4 दात 6 दात आहे. पूर्ण गाडी वाखराच्या बोलीत दिली का?
हो,
दादा कसा वाटला व्यवहार भाऊचा?
एकदम क्लिअर आहे, झिकझिक नाही, काही नाही.
एकदम क्लिअर आहे का? पटला ना एका शब्दात व्यवहार का नाही?
हो.
एका शब्दात. दादाला कशी बोलले?
चार दात सहा दात, हा चार
4 दात 6 दात. बघू शकता मित्रांनो, पूर्ण गॅरंटीत बैल दिले, कोणत्याही कामाला हाकलून घ्यायचे. आता ही जोडी शान आहे आज बाजाराची. हा, 81,000 रुपयाला दिली.
81ला दिले. हे दोघं चार चार दात
दोघंही 4-4 दात आहे. कोणी घेणार आहे?
घेणार.
दादा नाव सांगा आपलं.
विठ्ठल सुभाष नवलकर.
विठ्ठल सुभाष नवलकार.
नवलकर,
कोण गावचे?
सांगळूत दर्यापूर.
सांगळूत खरेपूर, अमरावती जिल्ह्याचे.
दर्यापूर, अमरावती जिल्हा.
जोडी काय भावात घेतली?
81ला दिले.
81,000 रुपयाला दिली. दाताला कशी?
चार चार आहे दोघं.
4-4 आहे का? दादा कसा वाटला व्यवहार भाऊचा?
चांगला वाटला,
चांगला वाटला ना? माल कसा आहे?
माल चांगला, क्वालिटी.
क्वालिटी ना? आता ही पुढची जोडी.
इकडे चालतो.
61,000 दिले.
बाबाला दिली का?
हा,
61,000ला जोडी दिली. पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण झाले.
पूर्ण झालेले आहे, गरीब आहे. बाबा कोण गावचे आपण?
धरेल.
हा, तालुका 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 कोणता आपला?
धरेल धरेल. नांदगाव. नांदगाव तालुका.
नांदगाव तालुका.
ते बी जावं ते बी घेते गावात जोडी.
काय भाव दिले बोलले?
61ला दिले.
61,000 रुपयाला फक्त दिलेले.
मेंढीवाल्यांनी घेतले वाड्यावर.
मेंढीवाल्याने घेतले. ही जोडी कशी दाताला?
हे 75ला दिले, चार चार दहा.
75,000 रुपयाला बाबाला दिलेली. चार चार दात बैल आहे. शेतकरी नाव सांगा.
धुळा.
धुळ्याचे आहे का?
हा, शिरडाना शिरडाना.
नाव सांगा आपलं.
किसन जावण पाटील.
किसन पाटील, जावण पाटील.
जावण पाटील.
जोडी किती घेतली?
75ला दिले.
75,000 रुपयाला जोडी दिलेली आहे मित्रांनो. चार चार दात वासर आहे.
चार चार दोघं गाड्याच्या बंद.
एकच नंबर क्वालिटी. एकच नंबर. दावणीला किती बैल होते आज?
10 होते, 8 इकले.
10 होते, 8 विकलेले. थाप नाही मारत आहे का?
हा, ते एक नाही थापणे मार.
बघू शकता मित्रांनो. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपलं.
घ्या 82 61 99 48 58.
थोडं कसं प्रॉब्लेम
बावडू शिंदे करा.
भावडू शिंदे. मोबाईल नंबर परत सांगा.
82 61 99 48 58.
हा लाडू बोला.
विषय असा आहे तर कसं राहतं आपल्या समाज असं त्या हिशोबाने थोडं कसं वातावरण थोडं गरम झालंय ते समाजाचा एक मर्डर झालाय.
हा, काय झालं प्रॉब्लेम? काय समाजाचं थोडंसं
हा प्रॉब्लेमला त्याच्याने थापा काही मारायच्या नाही.
वारलेलं आहे तुमच्या समाजाचं, नातेवाईक वारले, त्यामुळं तुम्ही दुःखामुळं थापा मारत नाही.
हो, नाते एक वारले आपले, थापा काही मारत नाही आपण दुःखामुळे काही थापा मारायचेच नाही. पुढच्या हप्त्याला मारू थापा.
पूर्ण दावांची दावण विकली गेली का?
पूर्ण दावांचे दाव निघले आज.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण जोड्या दिलेल्या आहे. अशा प्रकारच्या जर जोड्या आपल्याला बैल जोड्या घ्यायच्या असेल तर भाऊडू भाऊ शिंदे यांना संपर्क करून अशा प्रकारच्या जोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. बाजारात एक नंबर क्वालिटीचे बैल विकतात ते. धन्यवाद. भुरा शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ आज दावणीला किती जोड्या आहे?
काय सहा जोड्या, तीन विकल्या.
6 जोड्या आहे, 3 विकलेले आहे का? आज 20 जानेवारीचा बाजार आहे.
बाबा.
आता 4 जोड्या दिल्या. किती दिल्या?
चार, तीन दिल्या, चार सहा राहिल्या.
6 राहिल्या आहे का?
हां.
आता हे दावणीला 6 जोड्या आहे. हा हा, या जोडीची काय ऑफर आहे?
हां. 72,000च्या भावाने मागू राहिले व्यापारी.
व्यापारी 72,000च्या भावाने लॉट मागताय.
पुरा लाट माग.
पूर्ण लॉट मागताय 72,000च्या भावाने. या जोडीचे 72,000 रुपये.
हां, 72.
दाताला कशी ही जोडी?
दाताला सहा सहा दात.
दाताला 6 दाते. ही कशी दाताला?
हे चार चार आहे पूर्ण.
ही 4-4 दाते. पूर्ण 4-4 आहे का?
पूर्ण चार चार.
पूर्ण 4-4 आहे. 72,000च्या भावाने पूर्ण लॉट मागताय व्यापारी. हा बघू शकता मित्रांनो, जोड्या बघा पूर्ण कामाच्या आहे.
नाव यायला पाहिजे रे अनवर शेठ एवढ्याला दिले, त्यांचा हिशोब चालू आहे.
3 जोड्या दिलेल्या आहे का?
सगळं असं नाव टाकून घ्यायला पाहिजे.
बघू शकता मित्रांनो, किती 3 जोड्या दिल्या का शेठ?
तीन जोड्या दिल्या.
3 जोड्या दिल्या. गिऱ्हाईक कसं आहे शेठ आज?
हां, गिऱ्हाईक आज कमी आहे जरा.
आज कमी जरा.
गिराईक आज कमी आहे सध्या. हा,
आज कमी आहे गिरे, त्याच्यामुळं म्हटलं आज कमी आधी इकडून.
ते तिकडं कथा चालू आहे, त्यामुळं गिराईक कमी आहे.
हां, तिकडे राम कथा चालू आहे ना सद्गुरू महाराजाची, त्याच्यामुळं आज गिरी का व्यापारी आले नाही.
शिवपुराण, हा शिवपुरांची कथा चालू आहे, त्यामुळं गिराईक कमी आहे आज.
हां, त्याच्यामुळं ट्रॅफिक जाम आहे ना, त्याच्यामुळं
ट्रॅफिक जाम आहे. माल पूर्ण क्वालिटीचा आणलेला आहे पण हा, पूर्ण क्वालिटीचा माल आहे.
पूर्ण पूर्ण क्वालिटी.
शेठ, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगून द्या.
99785 139.
हा, भुरा शेठ. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारच्या जर जोड्या घ्यायच्या असेल भुरा शेठ यांना संपर्क करू शकता मित्रांनो. एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आहे, पूर्ण कामाला चालणार आहे, पूर्ण गॅरंटीत बैल देणार ना.
सगळी गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
बघू शकता. हा खेड्यापाड्यावरूनच गोळा केलेला माल आहे का?
कोणता हा?
हा
नाही रे, शनी शिंगणापूरून आणले, शनी शिंगणापूरून आणले.
शनी शिंगणापूरहून आणले का? तेच म्हणलं, एकदम ऍक्टिव्ह बैल आहे एकदम.
नाही नाही,
बघू शकता, शनी शिंगणापूरची खरेदी आहे पूर्ण. व्यापाऱ्याला देऊन टाकायचे का आता?
व्यापार चालूच आहे. थोड्या वेळात तुला बोलू, आता यावर झाल्यासारखाच आहे.
बरोबर आहे.